सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त पनवेल शहरात विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शुभेच्छा देत त्यांचे अभिष्टचिंतन केलंय. वाढदिवसानिमित्त त्यांनी वडील लोकनेते रामशेठ ठाकूर, आई शकुंतला ठाकूर यांचे आशीर्वाद घेतले. तसेच भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार निरंजन डावखरे, आमदार विक्रांत पाटील, माजी नगराध्यक्ष जयंत म्हात्रे, महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे यांच्यासह स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, हजारो कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिष्टचिंतन करून त्यांना निरोगी दीर्घायुष्य व पुढील यशस्वी वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्यात.
प्रेरणास्थान परेशजी यांचा खऱ्या अर्थानं वाढदिवस आहे आणि आजचा योगायोग असा चांगला आहे की भारताच्या जे आपलं युद्ध झालं त्याच्या संदर्भात आपल्या सैनिकांना समर्थकांना तिरंगा यात्रेचं नियोजन आपल्या पनवेल नगरीमध्ये असंख्य ठिकाणी होत आहे. आम्ही आता रॅलीतनं आलोय, म्हणजे दोघांचा हा नवशक्ती युवा युवा शक्तीचा हा एक आपण आलेख पाहतोय की चढता आलेख पनवेल नगरीमध्ये आपण युवा शक्तीच्या माध्यमातून काम जे होतंय त्याचं सर्व श्रेय माननीय परेशजी ठाकूर यांना जातं. भविष्यात यांच्याकडनं असेच युवकांनी प्रेरणा घ्यावी आणि चांगलं काम व्हावं असेच खऱ्या अर्थानं आपल्याला साहेब लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मोठे बंधू म्हटलं तरी चालेल, परेशजी ठाकूर आणि आम्ही एकत्र काम केलेलं आहे. महापालिकेत विरोधी पक्षनेता असेल ते सभागृह नेते असतील, परंतु विकासाच्या कामाला कधीही आम्ही एकमेकांची अडवणूक केली नाही. ते काम आम्ही जलद गतीने कसं होईल हेच आम्ही बघितलं. आणि अशा या मित्राला, घरातल्या सदस्याला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा एवढ्याच आहेत की अशाच शुभेच्छा पुढे पुढे एवढ्या वाढवून की आमचा मित्र मोठ्या पदावर जाऊन बसू दे आणि पनवेल महापालिकेचा महापौर होऊ दे, या माझ्या स्वतःच्या शुभेच्छा आहेत. आणि पुन्हा सर्वांकडून मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त आज मला बऱ्याच जणांनी मला फोन करून आणि प्रत्यक्ष भेटून मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. निरोगी आयुष्याच्या आणि माझ्या भावी वाटचालीच्या त्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरोखर मी त्या सर्वांचाच मी आभारी आहे, कारण यांच्यामुळेच मला एक सकारात्मक कार्य करण्याची एक जी ऊर्जा भेटते आणि अनेक वेळेला काही कठीण निर्णय घ्यायला लागतात, या कठीण निर्णयांच्या वेळेला मग सांगता बऱ्याच वेळेला मग साधारणतः मग एक मोठा प्रेशर असा आलेला असतो आणि त्यावेळेला ह्यांनी दिलेले जे आशीर्वाद आहेत तेच सांगता या इथे एक संजीवनी म्हणून काम करतात. म्हणूनच मला ह्या आशीर्वादांचा आणि ह्या शुभेच्छांचा मला खरोखर माझ्या दृष्टीने फार महत्त्व आहे. आज सर्वजण त्यांचा त्यांच्या धकाधकीच्या आयुष्यातला वेळ काढून ते आज या इथे मला त्या शुभेच्छा देत आहेत, त्या सर्वांबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.